लय वजन झालंय स्वतः आता हेल्मेटचं वजन. So guys, welcome back to my channel. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, माहिती आहे मला, कधीतरी चुकवतो, काय करणार, शोजवर असतो. आता चाललोय गावाला. सो माहीत नाही कशी व्हिडिओ येते आहे, बनवत आहे, सुरुवात तर केली आहे, बघूया. स्टार्टिंग फोनने करतोय, पुढे जर चांगला भेटला रिस्पॉन्स तर मी बनवेन नक्की व्हिडिओ. गोप्रो घेऊ आपण. हा आमचा 90 फीट रोड आहे विरारचा. निघताना आपण सगळे देवाचं नाव घेतात, तसंच आम्ही आमच्या भगवंताचं नाव घेतो. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. आता आपला हा प्रवास विरार, विरार ते ठाणा, ठाणा नाही, ठाणा ते पनवेल, पनवेल टू मानगाव. मानगावला आपला मित्र आहे किशोर तांबे, आपला एकदम जिगरी खास माणूस, दरवर्षी भेटतो, जातो विरारलाच. तुम्हाला भेटवेन कधी ब्लॉगमध्ये. ते मित्रच चालले आहेत पुढे, कधीतरी भेटू आम्ही त्यांना. मानगावला जरा होल्ड करू, बघू आता मध्ये कुठे होल्ड करायला भेटतं का. येतात कोण ना कोण येत असतात मध्ये. हेल्मेट वजन आहे, मोबाईल वजन आहे, सगळंच वजन आहे. वजनमधून आपण जातोय. विरारवाले पब्लिक प्रेम करा, फर्स्ट ब्लॉग आहे, मध्ये मध्येच व्हिडिओ घे, एवढा फोन पण गरम होईल. आपला Vivo X200, कोणाला आयडिया असेल की भाई अजून तू चेंज करू शकतो व्हिडिओ सेटिंग, तुम्ही मला सांगू शकता. सो आपण भेटूया, बघतो पुढचा काहीतरी कॅप्चर करेल. आता सध्या थांबतो, भेटूया पुढे. सो गाईज, आता आपण विरारवरून पोरबंदर, पोरबंदरवरून ठाणे, ठाणे करून आपण कोकणात जायचं तर हा एक सोपा रस्ता आहे. थोडी कमी मिळते आपल्याला, तुम्ही आपल्या राईट. आपली गाडी बघा, हा मुंबई गोवा हायवेला सुरुवात केली आपण, बघू शकता. नॉनस्टॉप आलो आपण पनवेलवरून, सॉरी नॉनस्टॉप आपण विरारवरून आलो. आपली गाडी, लॅपटॉप आहे. खूप काय झालं ना म्हणजे लॅपटॉपला. चला पुढचा प्रवास चालू करूया. पाणी पियालो, विरारवरून निघाल्यास आता पाणी पियालो. एक मला असं सुंदर असं वातावरण दिसलं, म्हणजे सुंदर असा नजारा आला. तो म्हटलं माझ्या बरेच आहेत शाळेच्या मेट्स, सॉरी शाळेच्या ताई, बघितलं असेल त्या लोकांनी, तरी म्हटलं त्यांना काहीतरी दाखवूया. आमचं कोकण बघा, कोकण बघायचं आहे, कोकण बघायचं आहे. बघा ही आहे आमच्या कोकणाची सुरुवात. इथून हिरवळ, पूर्ण हिरवळ. मनाला खूप बरं वाटतं कोकणात असं सगळं पाहून. हवा आहे चारी बाजूला. तरी सुद्धा निघालोय. थोडा गाडीमध्ये डाऊट वाटतोय मला म्हणजे, पण बघूया आता काय होत आहे. ठीक आहे. दाखवायचंय. आज माझ्या मनात असं जाऊ दे. बघा.
आहे हो मला. फील करतो मी. नशीबवाले तुम्हाला तर ठाऊकच आहे. रेल्वे कोपरी सुंदर असं कोकण आहे. रेल्वे कोपरी साईडला पाल्यामध्ये मुंबई गोवा हायवे, एकाच साईडला रेल्वे पकडणे ब्रिज, मुंबई गोवा हायवे. कोकणात काय तुम्हाला JSW काय हवंय तुम्हाला? जादा. काय मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त जन्म कोकणात असावा. मगाशी मी व्हिडिओ काढली नाही कारण मगाशी पाऊस लागला, पण नशीब माझं एवढं चांगलं की हा 10 एक टिपके अंगावर पडले आणि पुढे जातोय तर पाऊस तिकडे भरपूर लागलेला, मला पाऊसच भेटला नाही. फक्त रस्ता ओला चिंब, त्या ओल्या चिंबा रस्त्यावर गार हवा, पूर्ण माइंड फ्रेश झालं. आता एक व्हिडिओ चालू केली का जरा घाट सेक्शन आहे, घाट सेक्शन तुम्हाला दाखवावा म्हणून मी व्हिडिओ चालू केली. मित्रांनो, अशा प्रकारे आपण माणगावला पोहोचलो आहे. एक कॉलवर धावत येणारा माणूस म्हणजे माझा मित्र किशोर तांबे. मला एकच फोन केला, भाई मी निघालोय गावी यायला. तो बोलतो, भाई तू सांग कुठे आहे, मी तिकडे येईल. मी बोललो कुठे येऊ नको, माणगावला थांब, माणगावला ये. घरच्यांचे एवढे फोन नाही आले ना तेवढे त्याचे मला फोन आले, भाई कुठे पोहोचला, काय खाल्लं का? आता जीवाला जीव देणारा मित्र देवाने माझ्या आयुष्यात दिला, खूप आभार आहे मानतो मी त्यांचे. आज सगळ्या कोकणात उभा असतो माझ्या. बस स्टॉप, बस स्टॉपला उभा आहे. बोलला तर आहे बस स्टॉपला उभा आहे. बघूया त्यावर दिसत तर नाही आहे बस स्टॉपला. ताई पोरी चालल्या, चालतो ताई, थांबून काय करू. ते बंधुराय कुठे आहे काय माहिती. ते बघा बंधुराय किशोर तांबे. यायला एवढी ट्रॅफिक आहे नाही, तू एवढा कोपऱ्यात थांबलाय तो. काय किशोर तांबे, अरे काय.
काय झालं गाडीचं काम? मासे बिसे मासे आहेत का तुमच्याकडे? मासे बिसे भरपूर
हा आपलं घर आहे ना त्याच्या खालीच नाळा आहे मोठा, तिकडनं जातात.
जाऊया एक वेळ एक वेळ करू. त्याने आहे पोरं आमची मोठे उद्या जरा हे बारीक येतात आता चिल्ली आहे ती. ते म्हणून बोलताय ना.
चला मग.
चौकात जा रे, असती चालव गाडी.
हा हा मित्रांनो, हे आपलं वहिनींचं हॉटेल गारवा हॉटेल निजामपूर रोडवरून आहे. जेवणाची टेस्ट एक नंबर आहे. त्या टॉयलेटची सुविधासुद्धा आहे. कधी तुम्ही आलात निजामपूर रोडवरून माणगावला जाताना 1 किलोमीटरवर आहे. या टेस्ट घ्या. माझं नाव सांगितलं अनिकेत जाधवच्या ओळखीवर आहे, ते डिस्काउंट नक्की भेटेल. तर आपण इकडून प्रवास सुरू करूया पुढचा. तर इकडनं आपण बघू पुढे मध्ये होल्ड घेतला तर घेऊ, नाही तर आपण आपल्या रस्त्याला मोकळे. थोडं रिलॅक्स वाटलं, पोटभर जेवलो. उपाशी पोटी कधी पाठवत नाही मित्र आपल्याला. लक्षात ठेवा, गारवा हॉटेल नाव आहे. या विजिट करा.
जा सांभाळून काय काय वाटतं जेवण.
हा नाही, पप्पा बोलत होते काय थांबणार आहेस की येणार आहेस? बोला नाही येणार आहे. थांबलो असतो पण काय उद्याचाच एक दिवस आहे, परवा हळद आहे. तू किती तारखेला येणार आहेस मुंबईला? Off road तू कधी येणार आहे मुंबईला?
बघू आता, मी तर 20-22 चाललंय.
जातो.
निघतोस तू? सांभाळून जा, काही गडबड करू नको. काय पोचल्यावर फोन कर.
चल
हा
चल येतो.
हा.
हा चल चला, आता आपला पुढचा प्रवास करू मस्तपैकी. टाइम खूप झाला, 6:30 वाजले. थोडं रिलॅक्स वाटलं, चहा बी आलो. वाटलं पनीर मसाला बनवलेला, पण नॉनव्हेजपेक्षा भारी टेस्ट. सूप होतं की नाही? हो हो हो, काय सनसेट व्ह्यू आहे. चारी बाजूला डोंगर डोंगर डोंगर, चारी बाजूला आकाश बघा, फुल मजा, फुल मजा. आकाश भरलाय भावानू, पाऊस पडला नाही पाहिजे, नाहीतर आपली ही बिजली समजा. आलेला आहे. कंटिन्यू करणार होतो, करतो काही क्लिप मी. म्हटलं सुरुवात केली आहे तर असंच कसं करूया ना. आपल्याला आता कधी हे रस्ते कधी जॉईन झाले, पहिला तरी समजायचं की बोगद्याकडे जायला खाली उतरायचं आहे. आता एवढा रस्ता जॉईन झालाय ना, कळलंच नाही कधी बोगद्याकडे आलो. दुसऱ्या बोगद्याचं काम चालू आहे. हो हो, वाव, तो पण चालू झालाय. पहिल्यासारखं आता येणं नाही तर काहीच माहित नाही पडत की कधी कुठे काय. मी कधी आता माणगाववरून महाड, महाडवरून पोलादपूर गेलं, पोलादपूरवरून कधी बोगदा आला काय समजलंच नाही. हा सगळ्यात पहिला झालेला, हा आता झालेला. वा, अजून चालू आहे हा रस्ता, झालं नाही. म्हटलं एवढं सगळं केलं आपण, बोगदा तर दाखवूया. आणि ह्या बोगद्यामुळे आमच्या कोकणकरांना खूप जवळ पडायला लागलं. वाव, वाटतोय यार.
सल्यूट आहे ना इकडच्या वर्कर्स लोकांना, सल्यूट आहे. दिवस रात्र एक करतात आमच्यासाठी, सोयीस्कर असे काम करत आहेत. मानतो यार आमच्या आपली लाईट आहे मित्रांनो, लाईट लावली आहे, दोन लाईट लावल्या, एक व्हाईट आहे, येलो आहे. खूपशी छान वाटते, खूपच बघायला तुम्हाला मजा येते. तर आता इथे कसं थोडी लाईट्स नाही म्हणून तुम्हाला बघा दाखवेल. मला व्हाईट लाईट कधी मला सवय झाली ना व्हाईट लाईट. दिसतंय काय दिसतंय नो आयडिया, कारण खूप आहे. थोडा समजून घ्या. संपला मुद्दा, संपला घाट. मान्यवरांचे आभार, <laughs> म्हणजे ज्यांनी आम्हाला ही सविस्तर सुविधा करून दिली त्यांचे आभार. बरोबर की नाही? नाहीतर भाई पहिला घाट उतरायचा, माझ्या पप्पांचा तर जीवात जीव नसायचा. <laughs> बघा ही व्हाईट लाईट आहे आपली, अंधार आहे इकडे पण सगळं कसं व्यवस्थित क्लिअर दिसतंय. दिसतंय काय दिसतंय दिसलं तर पाहिजे.
फायनली आपण मुंबई गोवा हायवे एंड केला आहे. खारेपाटणला पोचलो आता. खारेपाटवरून लेफ्ट घेतला, वैभववाडी रोडला जायला निघालो. हा रस्ता वैभववाडी, गगनबावडा, कोल्हापूर, भुईबावडा या साईडला जातो. आपल्या गावाचं नाव कोळपे आहे. इथून 9 किलोमीटर आहे. सुखरूप आलो आहे. 12 तासाचा प्रवास केला, मजा आली प्रवास करताना. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हो मित्रांनो, आपल्या व्हिडिओला जरा समजून घ्या, थोडा हवेचा आवाज जास्त आहे, पण आहे थोडाफार माझा पण आवाज आहे, समजून घ्या. आणि काही वाटल्यास चेंजेस करायचे असतील तर सांगा, मी करेन नक्की. आणि हां, जाता जाता एवढंच सांगेन, आपल्या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या आणि आपलं चॅनल नवीन आहे, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भरपूर जणांकडे पाठवा व्हिडिओ तुम्ही. मला I hope, मला माहिती आहे तुम्ही शेअर कराल आणि असंच प्रेम असू द्या आपल्यावर. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि हां, मी आता येताना व्हिडिओ बनवेन, त्यामध्ये जे अंधारातले सीन आहेत ते सगळे उजेडात दाखवेन तुम्हाला नक्की. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ बनवू की नको. ओके, नाही बोला तरी पण बनवणार मी. ठीक आहे, भेटूया आपण येताना. चलो बाय, टेक केअर.